हिंदी भाषा सक्ती विरोधात मोर्चाची वेळच येऊ नये हाच आमचा प्रयत्न आहे असं मोठं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. पाच जुलै रोजी आता ठाकरे सेना आणि मनसेकडून हिंदी सक्ती विरोधात मोर्चा निघणार आहे. दुसरीकडे राज उद्धव एकत्र येणार हा त्यांचा अंतर्गत विषय आहे असंही अजित पवार हे म्हणाले.
पण सांगितलेलं आहे किंवा माझंही मत त्याच्यामध्ये असं आहे की पहिलीपासून इंग्रजी आणि मराठी, जे इंग्रजी शाळेत शिकतात त्यांनी इंग्रजी मराठी त्याचं शिक्षण घ्यावं आणि पाचवीपासून हिंदी सुरू करावं. अरे बाबा, त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतःच मोर्चाची वेळच येऊ नये असे आमचा प्रयत्न आहे. कुणी कुणाला विरोध करा, आमचा काय संबंध आहे रे? तुम्ही कुणी पण ज दोघांनी एकत्र यावं हा त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. ह्याच्यात आपण लोकांनी नाक खुपसायचं काय कारण आहे? काहीच कारण नाही ना. आपणही त्यांना म्हणलं नव्हतं की तुम्ही वेगवेगळे व्हा आणि आपण कुणी त्यांनी काय करावं ते त्यांचे त्यांचे पक्षाचे प्रमुख आहेत. तो पूर्णपणे अधिकार सगळ्यांना जसं संविधानाने आणि घटनेने कायद्याने दिलेला आहे तसं त्यांनाही दिलेला आहे. ते पण त्याच्यातलेच एक महत्त्वाचे घटक आहेत, ते त्यांच्याबद्दलचा निर्णय घेतील.
प्रेम आहे तर आड मार्गाने सक्ती का? संदीप देशपांडे यांनी अजित पवार यांना हा सवाल केलेला आहे. तर त्रिभाषा सक्ती महाराष्ट्रातच का असं मनसेचं म्हणणं आहे. हिंदी सक्तीवरून संदीप देशपांडे यांनी हा सवाल केलाय.
सरकारमधलेच मंत्री एकीकडे अ- अजितदादा म्हणतायत की अ, खरं तर ही सक्ती नको, दुसरीकडे उईके म्हणतायत की आम्हाला मराठी संदर्भात प्रचंड प्रेम आहे. जर सरकारमध्येच हा अ, खरं तर हा आवाज बघायला मिळतो.
नाही, तुमचं जर प्रेम आहे तर मग ही आडमार्गाने सक्ती कशाला? बघा, एन ई पी मध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तीन भाषाचं धोरण लागू करावं की न करावं हा प्रत्येक राज्याचा विषय आहे. मग आमच्याच राज्याला का एवढी अ, अ, इच्छा आहे की ही सक्ती आपण लागू करावी म्हणून, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हिंदी सक्तीला ठाकरे गटाकडून जोरदार विरोध होतोय. आज आझाद मैदानामध्ये त्रिभाषा सूत्रीच्या जी आरची होळी केली जाणार आहे. सोबतच राज्यभरात ठाकरे सेनेच्या वतीने त्रिभाषा सूत्रीच्या जी आरची होळी करत आंदोलन केलं जाईल. त्यांच्या या आंदोलनामध्ये काँग्रेससह अन्य विरोधी पक्षही सहभागी होणार आहे. हिंदी सक्ती विरोधात आज आंदोलन तर पाच जुलैला ठाकरेंचा भव्य असा मोर्चा निघणार आहे.
त्यांना मला सांगायचं की तुम्ही जे काय मांडीवर घेऊन बसलायत ती शिवसेना नाहीये, शिवसेना खरी इकडे आहे. आणि ही शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला इकडे आम्ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये मराठीला कधी संपू देणार नाही, मराठीला आम्ही धक्का तुम्हाला लावायला देणार नाही. उद्याचं आंदोलन आहे, त्याच्यानंतर पाच तारखेचा मोर्चा सुद्धा आहे. सगळ्यांना शुभेच्छा देतो. ही एकजूट अशीच कायम ठेवा.
तर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळ बैठकीचं आयोजन करण्यात आलं. सत्ताधाऱ्यांकडून चहापानाचा कार्यक्रम होणार आहे. चहापानानंतर महायुती सरकारची संध्याकाळी पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. नेहमीप्रमाणे सत्ताधाऱ्यांच्या चहापानावर विरोधक बहिष्कार टाकण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ बैठकीत हिंदी सक्तीबाबत निर्णय होणार का हे बघणं मात्र आता महत्त्वाचं असेल. तर एकंदरीत आपण पाहतोय हिंदी सक्तीमुळे मुद्दा जो आहे तो गाजतच चाललेला आहे आणि वादही उफाळून येतोय. मात्र दुसरीकडे पावसाळी अधिवेशन आहे आणि पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये बैठकांचं सत्र दिसतंय. आज महाविकास आघाडीची बैठक आहे. अंबादास दानवेंच्या अजिंक्यतारा निवासस्थानी आयोजित या बैठकीसाठी नेते मंडळी येण्यास सुरुवात झाली आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर विरोधकांकडून मांडल्या जाणाऱ्या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा होणार आहे. दरम्यान दुपारी एक वाजता महाविकास आघाडीची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. युगेंद्र पवार यांचा साखरपुडा संपन्न झालेला आहे. सुप्रिया सुळेंची सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती बघायला मिळते आहे. युगेंद्र पवार यांनी आता तनिष्का नावाच्या तरुणीसोबत साखरपुडा केलेला आहे. युगेंद्र पवार लवकरच बोहल्यावर चढणार आहे. पवार कुटुंबामध्ये आता सध्या लगीनघाई आपल्याला बघायला मिळते. अधिकचे अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून घेऊयात. अक्षय, आपण पाहतोय युगेंद्र पवार यांचा देखील साखरपुडा झाला असल्याचं कळतंय, काय अपडेट? अक्षय, माझा आवाज तुम्हाला येतोय? काही तांत्रिक कारणाने माझा आपला आवाज जो आहे तो पोहोचू शकत नाहीये. मात्र आपण पाहतोय जयनंतर आता युगेंद्र पवार यांचा देखील साखरपुडा झालेला आहे आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर आता लवकरच युगेंद्र पवार बोहल्यावर चढणार असल्याचंही कळतंय. या संदर्भात आता सुप्रिया सुळे यांनी इंस्टाग्रामवरती पोस्ट सुद्धा केलेली आहे. पुन्हा एकदा अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून घेऊयात. अक्षय, आपण पाहतोय युगेंद्र पवार यांचाही साखरपुडा झाला असल्याचं कळतंय, काय अपडेट?
निश्चितपणे युगेंद्र पवार आणि तनिष्का जी त्यांची आता नवीन जोडीदार आहे तिचा या दोघांचाही जो साखरपुडा आहे तो संपन्न झाला असल्याची माहिती स्वतः खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियाच्या द्वारे पोस्ट करत एक माहिती दिलेली आहे. आणि शिवाय दोन फोटो सुद्धा जे आहेत ते सुप्रिया सुळे यांनी ट्विट केलेले आहेत, अशी माहिती जी आहे ती आता समोर येते. काही दिवसांपूर्वी खरं तर युगेंद्र पवार यांच्या लग्नाची चर्चा जी आहे ती जोर धरू लागली होती आणि आता थेट आत्यानीच या संदर्भात माहिती जी आहे ती सोशल मीडियावर फोटो पोस्ट करून welcome to the family असं सुद्धा त्या पोस्टला कॅप्शन दिलंय. त्यामुळे आता युगेंद्र पवार आणि तनिष्का यांचा लग्नाची तारीख काय ठरते हे पाहणं देखील आता तितकंच औत्सुक्याचं ठरेल.
निश्चितच धन्यवाद दिलेले आहे सर्व सविस्तर अपडेटसाठी.
मनसे ठाकरे सेना युतीच्या हालचालींना वेग आला अशी माहिती आहे, कारण मनसे ठाकरे सेना नेते हे जे आहे ते गुप्त बैठका करताय अशी माहिती आहे. तर सूत्रांकडून ही अपडेट मिळते आणि यामध्ये वरुण सरदेसाई आणि बाळा नांदगावकर यांच्यामध्ये दोन ते तीन वेळा, तर संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाई यांच्यामध्ये चार वेळा सविस्तर चर्चा झाली असल्याचंही कळतंय. दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये मागील महिनाभरात बॅकडोर डायलॉग सुरू आहे. विशेष म्हणजे दोन हजार सतरा मध्ये युतीची सूत्र बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे यांच्याच हाती होती आणि आताही तेच चेहरे सक्रिय दिसत आहेत. तर मंत्री उदय सामंतांच्या टीकेनंतर आता संजय राऊतांनीही पलटवार केलाय. उदय सामंतांनी कमी बोलावं तेच त्यांच्यासाठी चांगलं आहे असा थेट इशारा संजय राऊत यांनी दिलाय. संजय राऊतांचं एकही भाकीत खरं ठरलेलं नाही. उदय सामंतांच्या या टीकेनंतर राऊतांनी सामंतांना थेट इशारा दिलाय.
त्यांचं युबीटीचं सरकार येणार असं देखील भाकीत व्यक्त केलं होतं. त्यांनी केंद्रामध्ये देखील त्यांचं सरकार येणार असं भाकीत केलं होतं. त्यांनी अनेक गोष्टीमध्ये त्यांची भाकीतं केलेली होती, परंतु एकही भाकीत त्यांचं खरं होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे त्यांचं भाकीत हे शंभर टक्के अनसक्सेस आहे. तीच प्रचिती परत येणार आहे. मोर्चामध्ये काही लोक एकत्र आली म्हणजे संघटनेची युती होते अशातला भाग नाही.
बघा, आम्ही उदय सामंतकडे काय भविष्य विचारलेलं नाही. मिंदे गटात जे लोक गेले ते बालबुद्धीचे लोक आहेत. जशी हिंदीची सक्ती होते तशी त्यांच्यावर पक्ष सोडण्याची सक्ती मोदी आणि शहांनी केली की महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र येतो आहे. याच्याबद्दल ह्या लोकांना पोट दुखण्याचं कारण नाही. आम्ही मराठी आणि महाराष्ट्राच्या प्रेमातून एकत्र येतो आहे. त्याच्यामुळे रावणांना रामराज्याचा तिटकारा येणारच, जे आहेच. उदय सामंतांनी कमीत कमी बोलावं, त्यात त्यांचं हित आहे.
तुम्ही आदर्श, जलसिंचन, राष्ट्रकुल अशा घोटाळ्यांची नावं ऐकली असतील. मात्र आता राज्यात उंदीर घोटाळ्यानं खळबळ उडवली आहे. मात्र हा उंदीर घोटाळा नेमका आहे तरी काय, पाहूयात हा रिपोर्ट.
मुंबईत उंदीर घोटाळा, बीएमसीचा कोट्यवधींच्या निधीवर डल्ला, उंदीर मारण्याची मोहीम संशयाच्या घेऱ्यात. घरात धुडगूस घालणाऱ्या उंदरांमुळे मुंबईकर हैराण आहेत. त्यामुळेच उंदीर मारण्यासाठी महापालिकेनं मोहीम हाती घेतली. मात्र या उंदीर मारण्याच्या मोहिमेतच घोटाळा झाल्याची चर्चा रंगली आहे. कारण मुंबई महापालिकेने अवघ्या सहा महिन्यात तब्बल अडीच लाख उंदीर मारल्याचा दावा केलाय. त्यामुळे ही आकडेवारी संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सहा महिन्यात सतरा वॉर्डमध्ये दोन लाख पन्नास हजार उंदरांचा खात्मा करण्यात आला. एक उंदीर मारण्यासाठी वीस रुपये दर होता.
टार्गेटपेक्षा जास्त उंदीर मारल्यास बावीस रुपये दर. पाच वॉर्डमधील उंदीर मारण्यासाठी पालिकेचा तब्बल एक कोटी रुपये खर्च झालाय. पाच वर्षात महापालिकेचा उंदीर मारण्यावर तब्बल तेवीस कोटींचा खर्च आहे. महापालिकेच्या दाव्यानंतर अजूनही मुंबईत गल्लोगल्ली उंदरांची टोळी दिसते. मात्र महापालिका लाखो उंदीर मारल्याचा दावा करते. त्यामुळे मुंबईचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी महापालिकेच्या आकडेवारीवर संशय व्यक्त करत चौकशीचे आदेश दिले.
चूहे मारने की विषारी दवाएं पूरे मुंबई में फैलाते हैं. उन्होंने ये कहा कि भाई हम लोगों के घर में चूहे नहीं आए, उसके लिए पिंजरा सापड़ा जिसको कहते हैं ट्रैप, वो देते हैं. भाई कितने घरों में दिया? कई हजार घरों में दिया. उसको ट्रेनिंग भी हमने दिया, ये बी एम सी कह रहे हैं. तो इसकी इंक्वायरी मैंने लगाई है, इसको बेनकाब करने का काम हम करेंगे.
दरवर्षी महापालिका लाखो उंदीर मारल्याचा दावा करते, मात्र ही मोहीम कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार आहे की खरंच उंदीर मारले जात आहेत हा मोठा प्रश्न आहे. बेजबाबदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कोणाचाच अंकुश नाही हे वास्तव आहे. त्यामुळेच अधिकाऱ्यांनी खरंच प्रत्यक्षात तेवीस कोटींचे उंदीर मारले की केवळ कागदावर मारून पैसे खाल्ल्याची मस्त ढेकर दिली याचं सत्य चौकशीनंतर समोर येणार आहे. उंदराला मांजर साक्ष या म्हणीनुसार या घोटाळ्यातील अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधी ही पाठीशी घालणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. Bureau report, Saam T V news.
वळूयात पुढच्या बातमीकडे. वसई विरार पालिकेच्या रुग्णालयात बनावट औषधांचा मोठा स्कॅम समोर आला. अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी बनावट औषधांचा पुरवठा करण्याचा भांडाफोड केलाय. या प्रकरणी पालिकेला औषध पुरवठा करणाऱ्या कंपनी विरोधात वालिव पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. बनावट असा औषध पुरवठा प्रकरणाचा मास्टरमाइंड विजय चौधरी सध्या नागपूरच्या जेलमध्ये दोन गंभीर गुन्ह्यांमध्ये तुरुंगवास भोगतोय. चौधरीने बनावट औषधांचा पुरवठा करण्यासाठी अनेक एजन्सीजचा वापरही केलाय.
याच्यात अब्जो रुपयाचा घोटाळा आहे. ह्याच्या मागे महानगरपालिकेचे आरोग्य खात्याचे जे काय अधिकारी असतील ते, बहुजन विकास आघाडीचे जे काय त्याला सपोर्टर होते ते, आणि ह्याच्या मागचे मास्टर माइंड कोण आहे तिथपर्यंत पोलिसांनी पोहोचलं पाहिजे. ड्रग्स ऑफिसरनी जी रेड केली आणि त्याच्यात त्याला काय ते डुप्लिकेट औषध भेटली, त्यांनी स्वतः जाऊन वाली पोलीस स्टेशनला आज कारवाई केली आहे.
पुन्हा एकदा सामच्या बातमीचा इम्पॅक्ट दणका पाहायला मिळाला, कारण जालना अंगणवाडी सेविका भरती प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती आता गठीत झालेली आहे. अंगणवाडी सेविका भरतीमध्ये दोन लाखांची मागणी केल्याचा आरोप एका महिलेने केलाय. तर या प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी आता या महिलेने आमरण उपोषण सुद्धा सुरू केलंय. या संदर्भात साम टीव्हीने बातमी दाखवली आणि त्यानंतर प्रशासनाकडून चौकशीचे आदेश देण्यात आले.
यानंतर बघूयात एक ब्रेकिंग न्यूज. बारामतीमध्ये काका पुतण्या पुन्हा एकत्र. बारामतीमधल्या कार्यक्रमात शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र आहेत. तर एकंदरीत माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सायन्स पार्कमध्ये कार्यक्रमानिमित्त एकत्र आले असल्याचं बघायला मिळतंय.
त्या सहापैकी आपण म्हणजे Baramati Science and Innovation Activity Centre आपले जे नेटवर्क्स आहेत Microsoft, Oxford, Rajiv Gandhi Science Technology Commission, Government of Maharashtra यांनी स्थापित केलं.
त्या दरम्यानची दृश्य सुद्धा आपण पाहतोय. पुन्हा एकदा बारामतीमध्ये काका आणि पुतण्या एकत्र दिसलेले आहेत. याआधी नेहमी एकमेकांच्या समोर येणं देखील टाळणारे, एकमेकांसोबतचा संवाद टाळणारे हे काका पुतण्या बारामतीमध्ये आज एकत्र दिसले.
त्या सहापैकी आपण म्हणजे Baramati Science and Innovation Activity Centre आपले जे नेटवर्क्स आहेत Microsoft, Oxford, Rajiv Gandhi Science Technology Commission, Government of Maharashtra यांनी स्थापित केलं. त्या सहापैकी आपण म्हणजे Baramati Science and Innovation Activity Centre आपले जे नेटवर्क्स आहेत Microsoft, Oxford, Rajiv Gandhi Science Technology Commission, Government of Maharashtra यांनी स्थापित केलं. त्या सहापैकी आपण म्हणजे Baramati Science and Innovation Activity Centre आपले जे नेटवर्क्स आहेत Microsoft, Oxford.
sale करत असतात. तर विद्यार्थ्यांमध्ये मार्केटिंग स्किल डेव्हलप व्हावं, विद्यार्थ्यांना प्रोडक्ट कसा तयार व्हावा हे समजावं आणि विद्यार्थ्यांमध्ये आंतरप्रिनरशिप तयार व्हावी यासाठी आपण ही वेबसाईट तयार केलेली आहे. मी आपल्याला विनंती करते की आपण ही वेबसाईट अनपब्लिशची पब्लिश करून अनपब्लिश करून आपण. Thank you sir.
Thank you so much. ये ये come this way.
आणि यानंतर पुढे बातम्या वारी निमित्त. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आज इंदापुरात मोठ्या भक्तिभावात दाखल झाली आहे. वारीच्या वाटेवर भक्तीने भरलेलं वातावरण दिसतंय. सुरुवातीपासून मजल दरमजल करत चालणाऱ्या दिंड्यांमध्ये तुकोबारायांचा रथ लक्षवेधी ठरला. नयनरम्य फुलांनी सजलेला हा रथ वारकऱ्यांना भक्तीची प्रेरणा देणार आहे. विशेष म्हणजे महिलांनी गाथेतील अभंग गायनातून वारीची प्रेरणा अधोरेखित केली आहे. आणि याच भक्तिपर वातावरणाचा थेट आढावा आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगेंनी घेतला.
जगद्गुरू तुकाराम महाराजांचं तिसरं रिंगण इंदापुरात होतं. याच निमित्ताने अखंड हरिनामाचा वैष्णवांचा मेळा इंदापुरामध्ये दाखल झालेला आहे. भक्तिमय वातावरणामध्ये आज जगद्गुरू तुकाराम महाराजांचं रिंगण होतंय. वारकऱ्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. तुकाराम महाराज हे पंढरीच्या दिशेने गाडीवरती सजवण्यात आलेले आहे. ही सजावट अगदी वेगळी आहे.
आपल्यासोबत वारकरी आहेत.
तर याची सजावट करताना ही श्रद्धेनं भक्तिमय वातावरणाच्या केलेली जाते आमचे, म्हणजे सर्वजण मिळून आम्ही करतोय काय, आणि ती जागेवरतीच सजावट केली जाते.
सातारमधून निघतानाच ही पूर्ण सजावट आम्ही गावी निघतानाच सगळं सर्व केलं आणि सर्व उत्साही वातावरणात आम्ही तिथून निघतो आणि इथपर्यंत आम्ही प्रवास करतो.
Rohidas Gadge, Saam T V news, Indapur, Pune.
संत गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापुरात आगमन झालं. यावेळेस पालखीचं स्वागत झालं. गजानन महाराजांच्या पालखीचं यंदाचं छप्पन्नावं वर्ष आहे. आज पालखीचा मुक्काम सोलापुरात असेल. या पालखी सोहळ्याचा आढावा आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लेमे यांनी घेतला, बघूया. सोलापूरमध्ये आता ही पालखी मुक्कामी आहे. गजानन महाराजांची पालखी या ठिकाणी आता मुक्कामी असणार आहे. श्रींचा हा पालखी सोहळा आपल्याला बघायला मिळतोय. जळगावच्या मुक्ताईनगरमधील सरकारी दवाखान्याची दुरावस्था झाली आहे. कुऱ्हा या ठिकाणच्या या दवाखान्याची इमारत जीर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. त्यामुळे आरोग्य विभागाने याकडे लक्ष देण्याची मागणी आता केली जाते. आणि यानंतर बातमी जरा वेगळी आहे. भोंदू बाबाच्या आहारी जाऊ नका, त्याच्या खोट्या दाव्याला बळी पडू नका असं आवाहन वारंवार केलं जातं. मात्र तरीही काही लोक अशा बाबांच्या लीलांना भुलतात आणि त्यांची फसवणूकच होते. आता पुण्यातील एका भोंदू बाबाचे हायटेक कारनामे पाहून तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
हे दृश्य पाहिल्यानंतर हा बाबा महिलांचा किती आदर करतोय आणि महिलांबद्दल किती संवेदनशील आहे असं वाटेल. मात्र हा चेहरा नीट निरखून पहा. प्रसाद दादा उर्फ प्रसाद भीमराव तामदार असं या भामट्याचं नाव. मात्र याच भामट्याच्या काळ्या कारनाम्याचं आता भिंग फुटलंय. आपल्या दिव्य आध्यात्मिक शक्ती असल्याचा दावा करणारा हा भामटा प्रत्यक्षात मात्र टेक्नोसेवी पद्धतीनं भक्तांच्या खाजगी आयुष्यावर पाळत ठेवून होता. त्यांचे अश्लील व्हिडिओ बनवण्याचं नीच कृत्य करत असल्याचं समोर आलंय. मात्र या भोंदू बाबाच्या काळ्या कारनाम्याची मोडस ऑपरेंडी कशी आहे ते पाहूया. प्रसाद भीमराव तामदार असं एकोणतीस वर्षीय भोंदू बाबाचं नाव आहे. आध्यात्मिक गुरु असल्याचा दावा करत स्वतःच्या मुळशीच्या सूस येथील घरात त्यानं मठाची स्थापना केली. भक्तांच्या मोबाईलमध्ये नकळत हिडन ॲप इन्स्टॉल करायचा. एअरड्रॉइड किड या हिडन ॲपनं पुरुष भक्तांवर पाळत ठेवायचा.
भक्तांना अश्लील कृत्य करण्यास भाग पाडून व्हिडिओ बनवायचा. सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेल्या या भामट्याच्या त्रासाला कंटाळून एका भक्तानं थेट पोलीस ठाणं गाठलं आणि भोंदू बाबा विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी भोंदू बाबाच्या मुसक्या आवळल्यात.
आपल्याकडे जे एक भक्त फिर्यादी म्हणून आलेले आहेत, त्यांच्या सांगण्याप्रमाणे बावधन पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता, त्याच्यामध्ये फसवणूक करणे, त्याचबरोबर विनयभंग आणि जादूटोणा अधिनियम आणि I T act याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर व्यक्तीला अटक देखील करण्यात आलेली आहे. जर असं भक्त या नावाखाली फसवणूक झालेली असेल किंवा असं कृत्य झालेलं असेल तर त्यांनी देखील बावधन पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
प्रसाद तामदारेचे महिलासोबत डान्स करतानाचे, ओटी भरतानाचे, मुलगी मुलगी म्हणत महिलांना मिठीत घेतल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मात्र आता याच भोंदू बाबाचा बुरखा फाटल्यानं दादा दादा करत पूजा करणारे भक्त पुरते हादरले. एकूणच प्रसाद दादाच्या या पोलखोलमुळे सारासार विचार न करता कुणालाही देवाचा अवतार मानून पायावर सपशेल लोटांगण घालणाऱ्या समस्त भक्तांसाठीही हा मोठा धडा आहे. Gopal Motghare, Saam T V news, Pimpri Chinchwad.